थोरले काका बारामतीकर अर्थात शरद पवार यांचा solapur जिल्ह्याशी खूप जुना ऋणानुबंध. हे ऐकत ऐकतच इथली solapurची दुसरी पिढी मोठी झाली. मात्र सध्या तिसऱ्या पिढीचा, या कार्यकर्त्यांच्या तिसऱ्या पिढीचा अनुभव काहीतरी वेगळाच आहे. गेल्या 15 दिवसांपासून सर्वसामान्य सोलापूरकरांचा बारामतीशी, इंदापूरशी, पुरंदरशी, सासवडशी कसा पिढ्यानुपिढ्या जुना संबंध आहे याचा शोध घेण्याचं काम प्रत्येक नेता, प्रत्येक कार्यकर्ता करू लागला आहे. सोलापुरात एक म्हण आहे किंवा एक स्टाईल आहे solapurची. एक सोलापूरकर दुसऱ्या सोलापूरकरा भेटल्यानंतर मग काय सोलापूरकर असं विचारल्यानंतर समोरचा म्हणतो निवांत. परंतु या निवडणुकीच्या धामधुमीकीत जर एक सोलापूरकर दुसऱ्या सोलापूरकरला जर विचारत असेल मग काय सोलापूरकर, तर समोरचा सांगतोय मुक्काम पोस्ट बारामती. दचकलात ना? असं कसं काय? solapurची माणसं पुण्यात जातात, पुण्यात मुक्काम करतात, पुण्यात स्थायिक होतात हे माहीत होतं, पण मुक्काम पोस्ट बारामती काय हा प्रश्न तुम्हाला नक्कीच पडला असेल. तर मंडळी, या प्रश्नाचा शोध घेतो आपण आज लोकमतच्या रिजनल डायरीमध्ये, पश्चिम महाराष्ट्र. शरद पवार आणि अजित पवार या दोघांसाठीही केवळ प्रतिष्ठेचाच नव्हे तर त्यांच्या राजकीय अस्तित्वाचा लढा ठरतोय, म्हणजे ती बारामतीची लोकसभा निवडणूक. एकीकडे सुप्रियाताई कन्या, दुसरीकडे सुनेत्रा वहिनी पत्नी, अशी या काका पुतण्याची लढाई शेवटच्या टप्प्यात घमासान होऊ लागली आहे. बारामतीमधून भलेही नीरा नदी जात असेल तरी करे ही त्याची उपनदी आहे. शरद पवारांचं मूळ गाव काटेवाडी. त्या काटेवाडीपासून जी करे नदी गेली आहे ती नीरा नदीला मिळाली आहे. नीरा नदी नंतर पुढं अकलूज मार्गे चंद्रभागेला पंढरपुरात मिळाली आहे. म्हणजे करेचं पाणी, पुस्तक तर तुम्हाला नाव आठवलं असेल जुनं, आचार्य अत्रेंचं, 5 खंड होते त्याचे. तर या करेचं पाणी नीरा नदीत मिसळलं जातं, नीरेचं पाणी चंद्रभागेत मिसळलं जातं आणि ही चंद्रभागा पुढं भीमा नदी बनून solapur जिल्ह्याच्या शेवटच्या टोकापर्यंत म्हणजे अक्कलकोटपर्यंत जाते. त्यामुळं करेचं पाणी सोलापूरकर पितात हे 100% सत्य खरं आहे.
आजपर्यंत लोक खाल्ल्या मिठाला जागायचे, मात्र पिल्या पाण्याला जागण्याची वेळ आता राजकारणातल्या सोलापूरकरांवर आलेली आहे. त्यामुळं काही सोलापूरकर राजकीय नेते आणि कार्यकर्त्यांची मी गोष्ट करतोय, काही सोलापूरकर थोरल्या काकासाठी म्हणजे शरद पवारांसाठी तिथं बारामतीमध्ये जाऊन मुक्काम करतायत, तर काही सोलापूरकर अजितदादांसाठी इंदापूर असेल, बारामती असेल त्या ठिकाणी जाऊन आपल्या पै पाहुण्यांना भेटतायत, मेळावे घेतायत, आपल्या जातीतल्या लोकांना हुडकून त्या जातीच्या माध्यमातून सर्वांना एकत्र आणतायत आणि आपला जो राजकीय अजेंडा आहे आपल्या नेत्याचा तो नीट समजावून सांगण्याचा प्रयत्न करतायत. त्याच्या ज्या काही गमती जमती आज आमच्या हाती आल्या आहेत lokmat टीमच्या, त्याचीच आपण आज चर्चा करत आहोत. पंढरपूरमध्ये अभिजित पाटील हे विठ्ठल साखर कारखान्याचे चेअरमन, त्यांनी भालके गटाचा पराभव करून अलीकडच्या 2-3 वर्षामध्ये राजकीय वजन वाढवलेलं. या अजित पवार राष्ट्रवादीतून बाहेर पडल्यानंतर जी काही पोकळी निर्माण झाली पंढरपुरात ती त्यांनी अचूक ओळखली आणि शरद पवारांच्या जवळ जाऊन त्यांनी आपलं नेतृत्व निर्माण करण्याचा प्रयत्न केला. माढा लोकसभा मतदारसंघामध्ये मोहिते पाटलांना आपल्यासोबत घेण्यासाठी म्हणजे थोडक्यात भाजपमधून फोडण्यासाठी शरद पवारांनी ज्या काही राजकीय खेळी केली त्यातली मोठी खेळी म्हणजे अभिजित पाटलांच्या माध्यमातून झाली होती. अकलूजमध्ये 5 ते 6 वेळा हे अभिजित पाटील गेले होते, मोहिते पाटलांना भेटले होते, दोघांचे निरोप एकमेकांना देत होते. त्यातूनच नंतर पुढे जे काही घडलं तो आपल्याला माहिती आहे, आपण ऐकत दिसलेलं आहे, पाहिलेलं आहे. तर असे हे राहतात पंढरपुरात solapur लोकसभा मतदारसंघात, मात्र गेल्या 15 दिवसापासून ते माढा लोकसभा मतदारसंघासाठी काम करत होते. सध्यासुद्धा ते माढ्यामध्ये जास्त फिरतात, माढा तालुक्यामध्ये बबनदादांच्या मोहिते पाटलांसाठी, मात्र त्याहूनही जास्त काळ ते बारामती इंदापूरमध्ये देत आहेत. तिथं ते शरद पवारांच्या गटासाठी काम करतायत. त्याच पंढरपुरातले दुसरे कल्याणराव काळे, त्यांचाही स्वतःचा कारखाना आहे. कल्याणराव काळे असेल किंवा त्यांचे बंधू असतील, हे अजितदादांसाठी काम करतायत. तर त्यांचे बंधू बारामतीमध्ये आहेत. तिथं त्या ठिकाणी जे पंढरपुरातले ग्रामीण भागातले solapur जिल्ह्याच्या माढा पंढरपूर तिथल्या लोकांच्या नातेवाईकांच्या एकमेकांना कॉन्टॅक्ट करून जास्तीत जास्त एक एक मत कसं महत्त्वाचं आहे ते पटवून देत आहेत. आणि याचं सगळं नियोजन कल्याणराव काळे कारखान्यात बसून पंढरपुरात बसून करतायत. दुसरीकडे solapur शहरामध्ये सुद्धा संतोष भाऊ पवार जे अजितदादा गटाचे आहेत, पदाधिकारी आहेत शहराचे, त्यांनी तर 2 दिवसापूर्वी pune शहरात जे पुणेरी सोलापूरकर आहेत, नरे असेल, म्हणजे जो बेंगलोर pune जो हायवे आहे, हायवेच्या डाव्या बाजूला पलीकडं तो जो भाग येतो तो पूर्ण pune शहरात जरी असला तर तो भाग येतो baramati lok sabha मतदारसंघात. नरे असेल, धायरी असेल, नांदेड सिटी असेल, खडकवासला असेल, या पट्ट्यामध्ये सुद्धा solapur जिल्ह्यातले हजारो लोक राहतात. तर त्या लोकांना भेटून ते पुणेरी सोलापूरकर जे मंडळ आहे त्या मंडळाला प्रवृत्त करून त्या मंडळाचा मेळावासुद्धा या संतोषभाऊ पवारांनी 2 दिवसापूर्वी घेतला. आजपर्यंत solapur जिल्ह्यातल्या राजकीय नेत्यांच्या निवडणुकीच्या वेळी पुणेरी सोलापूरकरांची मदत लागायची, मात्र बारामतीसाठी solapur शहरातले कार्यकर्ते पुण्यात जातात आणि पुण्याच्या मतदारांना बारामतीसाठी प्रवृत्त करतात, हे पहिल्यांदाच आपल्याला बघायला मिळतंय. खूप गमती जमती या यंदाच्या निवडणुकीत घडतायत. दुसरे अजितदादा गटाचे आनंद चंदन शिवे हे माजी नगरसेवक जे आहेत, जे पूर्वी वंचितमध्ये प्रकाश आंबेडकरांसोबत होते, ते आता अजितदादांसोबत आहेत. त्यांचे आणि इंदापूरचे भरणे मामा जे solapur जिल्ह्याचे पालकमंत्री होते, त्या दोघांची खूप घनिष्ठ अशी मैत्री होती पालकमंत्री असताना, आता आहे तशी, पण ते आता अजितदादांसोबत जास्त थेट कनेक्टमध्ये आलेले आहेत. तर हे त्यांनीसुद्धा आपल्या समाजाचे जे नातेवाईक आहेत, सर्व जे वेगवेगळी जी माणसं आहेत बारामती इंदापूरमधली, त्या सगळ्यांना एकत्र घेऊन त्यांची बैठक घेण्याचं काम सध्या चंदन शिवेसुद्धा करतायत. मला या सगळ्या घडामोडीवरनं 2002-3च्या काळातली एक घटना आठवली, जेव्हा solapurचे सुशीलकुमार शिंदे जेव्हा मुख्यमंत्री झाले त्यावेळी त्यांनी solapurच्या खासदारकीचा राजीनामा दिला आणि ते उमेदवारी स्वर्गीय आनंदराव देवकते यांना ते तिकीट दिलं. त्यावेळी अकलूजमधून प्रतापसिंह मोहिते पाटील यांना स्वर्गीय गोपीनाथ मुंडेजींनी त्यांना उमेदवारी अकस्मात देऊन खूप जोरात लढत झाली. त्यावेळी प्रतापसिंह मोहिते पाटील यांच्यासाठी अख्खा माळशिरस तालुका, अख्खा अकलूज शहर या solapurात स्थायिक झालं होतं, येऊन दाखल झालं होतं 15 दिवस. त्या काळात सगळ्या अकलूजच्याच गाड्या इथं solapurात दिसत होत्या. प्रत्येकानं आपले जे काही 5-10 पाहुणे असतील, रोटीबिटी व्यवहार झाल्यामुळे त्या पाहुणे हुडकून काढून काढून गेल्या 15-20 वर्षात कधी एकमेकाला भेटलेही नसतील, अशा ओळखी काढून आठवणी काढून एकमेकांना भेटून प्रतापसिंह मोहिते पाटलांसाठी खूप वेगळ्या पद्धतीनं ते काम केलं होतं. आणि त्यावेळी प्रतापसिंहांनी चमत्कार घडवून देवकतेचा पराभव केला होता. तो खूप काँग्रेससाठी तो जिवारी लागलेला तो ठरला होता. एका गावातून दुसऱ्या गावात जाऊन आपल्या पाहुण्यांना एकत्र आणून असं वेगळ्या पद्धतीनं प्रचार करता येतो, ती त्याची सुरुवात होती. आणि ती सुरुवात आज अकलूजमधून solapur झाली ना, solapurातून बारामतीमध्ये मोठ्या पद्धतीनं होतीये.
पुणेरी सोलापूरकर आजपर्यंत सोलापुरात काय जर घडलं तर पुणे सोलापूरकरांना आपण आव्हान करायचो, मात्र आता बारामतीसाठी या पुणेरी सोलापूरकरांना एकत्र आणण्याचं जे काम चालू झालं आहे ते खरोखरच आश्चर्यकारक आहे. आणि विशेष म्हणजे त्याला रिस्पॉन्ससुद्धा दोन्ही गटाकडे मिळतोय, अजितदादा गटाकडेही मिळतोय आणि शरद पवार गटाकडे सुद्धा मिळतोय. राहता राहिला विषय बारामतीमध्ये सुप्रियाताई येणार का सुनेत्रा वहिनी येणार हा विषय, कुणी काय येणार पण त्याच्यामध्ये पुणेरी सोलापूरकरांचा आणि solapur जिल्ह्याचा मोठा वाटा असणार आहे हे मात्र 100% निश्चित. नमस्कार. अशा अनेक गमती जमती घडामोडी पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी आपण भेटणार आहोत नक्कीच. धन्यवाद.